समतेचे विचार रुजवणाऱ्या सर्व महामानवांना त्रिवार अभिवादन करतो आणि इथे उपस्थित तमाम माझ्या माता भगिनी वडीलधारी मंडळी आणि या चळवळीतल्या तमाम साथीदारांना तसेच मंचावरती उपस्थित संस्थेचे पक्षाचे सगळे मान्यवर अरुणाबा जाधव किसन सर आणि तमाम मान्यवरांना माझा जय जिजाऊ जय शिवराय जय ज्योती जय क्रांती जय मल्हार जय लहूजी भूल जोहर जय बिरसा वालेकुम आणि जय भीम मित्रांनो माझ्या आधी सर आणि अरुणाबांनी खूप महत्वाची व्याख्या आपल्याला सांगितली किसन सर आणि अरुणाबांनी आपल्याला खूप महत्वाची व्याख्या सांगितली होती भटके विमुक्त हा शब्द नाही आणि विमुक्त हा शब्द नाही जर आपण इतिहास बघितला आणि जर आपण इतिहास समजून घेतला तर जेव्हा <स्वेस> जे ब्रिटिश आपल्यावरती राज्य करत होते तेव्हा या भारतामध्ये या महाराष्ट्रामध्ये अशा कोणत्याच काही जमाती होत्या जाती होत्या ज्यांच्यामध्ये हिंमत होती ज्यांच्यामध्ये दम होता की या ब्रिटिशांना अंगावर घेऊ शकतील या ब्रिटिशांना चार हात करू शकतील आणि या ब्रिटिशांना पराभूत करून परत पाठवू शकतील या ज्या चार पाच जमाती होत्या त्यांना आज आपण भट्टी विमुक्त असं म्हणतो मित्रांनो आपण समजून घ्या की विमुक्त हा शब्द कुठला येतो तर इंग्लिश मध्ये आपण भटके विमुक्त बघितलं तर ते डीएनटी एनटी असेल एनटी म्हणजे नोमॅडिक ट्रॅक्स म्हणजे भटके आणि डीएनटी म्हणजे डी नोटिफाईड ट्रॅक्स डी नोटिफाईड म्हणजे डी क्रिमिनल म्हणजे जे पूर्वीचे क्रिमिनल होते पूर्वीचे गुन्हेगार होते आता पूर्वीचे गुन्हेगार किंवा पूर्वीचे क्रिमिनल आपल्याला कोणी बनवलं आणि कशासाठी बनवलं हे पण आपण सर्वांनी समजून घेतलं पाहिजे ब्रिटिश सरकारनी ब्रिटिशांनी अंग्रेजांनी इकडच्या भटक्या विमुक्तांना पाड्यांना रामोशांना पिंडाऱ्यांना गुन्हेगार घोषित केलं कारण ह्याच एक जमाती होत्या ज्यांच्या दम होता की ते ब्रिटिशला हारवू शकत होते लढू शकत होते आणि त्यांना मात करून परत वाटू शकत आपण एक गोष्ट समजून घ्या इकडचे जे भटके विमुक्त आहेत इकडचे पारथी कैकाणी आहेत इकडचे गोसावी आहेत इकडचे वडील आहेत त्यांनी सावरकर सरकार ब्रिटिशरांना माफी पत्र लिहिलं होतं का समजासारखे ब्रिटिशांना हे शरण गेले होते का नाही तर छाती ठाम करून इकडच्या ब्रिटिशांना अंगावर घेऊन भारत देशाच्या स्वातंत्र्यासाठी लढणाऱ्या ज्या कोणत्या जमाती होत्या त्या आज भारत देशातल्या भटक्या विमुक्त जमाती होत्या आपण सर्वांनी समजून घेतलं पाहिजे आणि ह्याच गोष्टीचे परिणाम आजपर्यंत आपण भोगत आलो ते समजून घ्या त्या जमान्यामध्ये आपल्याला क्रिमिनल मानलं होतं गुन्हेगार मानलं होतं आणि आजपर्यंत तो ठप्पा आपल्या सर्वांच्या समोर उभा राहिलेला आहे आणि आपल्या सर्वांच्या डोक्यावरती तो ठप्पा लागलेला आहे आपण समजून घ्या आजही आपल्याला माहिती असेल गावामध्ये चोरी झाली कुठेही तालुक्यामध्ये चोरी झाली पोलीस सगळ्यात पहिले कोणाच्या घरी येतो आपण चोर या देशाचे चोरदार आणानी अंबानी त्यांच्या घरी पोलीस जातात कधी पण जातात कोणाच्या घरी कैकड्याच्या घरी आणि हा जातीवादाचा थप्पा तेव्हा ब्रिटिशरणी लावून गेले आणि आजपर्यंत इकडच्या आर एस च्या मनुव्यवस्थेनी तो चालू ठेवलाय आणि या मनुवादी व्यवस्थेने तो थप्पा आपल्या डोक्यावरती ठेवलाय आणि त्याच्यावरती आपण परिणाम भोगत आलो हे समजून घे तुम्ही आजही कोणत्या पाण्यावरती जा कोणत्याही दांड्यावरती जा तुम्हाला एक गोष्ट प्रामुख्याने दिसेल इकडचे उच्च वर्गीय उच्च सवर्गीय ज्या पद्धतीने राहते त्या पद्धतीची ना सुलती आपल्याला कोणत्याही मिळालेल्या आप नाहीपर्यंत पोचल्या नाहीयेत आपल्या तांड्यावरती आपल्या पाण्यावरती पोचू दिल्या नाहीयेत ही आपण परिस्थिती आपण सर्वांनी समजून घेतली आणि एवढंच नाही एवढंच नाही तर ह्या समस्यांवरती मात करताना आपल्यावरती चोरीचे गुन्हेगारीचे आणि इतर जातीवादी थप्पा आपल्यावरती दर ठिकाणी लावला आपण जर कोणत्या प्रवाहामध्ये मुख्य प्रवाहामध्ये जायचा प्रयत्न केला एका पारदाच्या पोराने वडाच्या पोराने रामोशाच्या पोरानी कुठेही स्पर्धेमध्ये कुठेही कॉम्पिटिशन मध्ये किंवा खुल्या स्पर्धेमध्ये एका सवर्णाच्या किंवा उच्च वर्गाच्या पोराला हरवण्याचा प्रयत्न केला किंवा त्यांच्याशी स्पर्धा जरी करण्याचा प्रयत्न केला तर तिथे जातीवाद आणि त्याचा पत्ता तिकडचा तिकडे कापला जातो हे पण आपल्या सर्वांना माहिती आता बोलताना एक कोणतरी सत्त तर की राजकारणावरती बोलू नका पण माझा नुसता एक सोपा प्रश्न आहे की आपले हे प्रश्न आणि आपल्या ह्या समस्या आपले प्रश्न आपले समस्या या राजकीय आणि या सामस्य सामाजिक आपण सर्वांनी समजून घेतलं पाहिजे आपल्या घरी पाणी हे राजकारणावरती ठरत त्या शाळेमध्ये मास्टर येतात का हे राजकारणावरती ठरत ती शाळा चालू आहे का हे राजकारणावरती ठरत गावामध्ये पाणी रस्ता वीज तिच्या गावामध्ये नोकरी आहे का आणि त्याच्यावर महत्वाचं जर आपल्यावरती अन्याय अत्याचार झाले तर आपल्याला त्या अन्याय अत्याचाराच्या विरुद्ध न्याय मिळणार आहे का हे सुद्धा राजकारणावरनं आणि समाजकारणावर ठरतो म्हणून मी आपल्या सर्वांना एवढीच विनंती करतो की आज आपल्या सर्वांसमोर एक महत्वाची भूमिका घ्यायची वेळ ती भूमिका अशी घ्यायची की आपण एका बाजूला बसू आणि ठरवू की राजकारणावरती बोलायचं नाही जे चालू आहे ते चालू द्या बढिया चल राय तुम्ही मला सांगा सगळं बढिया चालू आहे का जैसा चल रहा है वैसा चलने दे आणि दुसऱ्या बाजूला तुमच्या समोर सोपा पर्याय आपला पक्ष निवडा आपली राजकीय भूमिका निवडा आणि ठाम आवाजाने आपल्या न्याय हक्क आणि अधिकारांसाठी लढत आपण कुठला रस्ता निवडणार आपण ह्या दोन रस्त्यांपैकी कुठला रस्ता निवडणार कुठला कुठला लढ्याचा लढणार कसा लढणार पक्ष उभा करून पक्ष कसा उभा करणार आमदार खासदार निवडून त्याच्या आधी काहीतरी महत्वाचं येते स्थानिक स्वराज्य संस्था येत आहे आपण सर्वांनी हे नका विसरू की आज आपण इकडे भट्ट्या विमुक्तांच्या परिषदेसाठी आलो हा पक्ष स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये भटक्या विमुक्तांनी कष्टकरी समाजातल्या लोकांनी तमाम वंचितांनी एकत्र येऊन उभा केलेला पक्ष आहे आणि येत्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आपल्याला जास्त जास्त भट्ट्या मिळून त्यांचे उमेदवार निवडून पाठवायचे पण जरी आपण उमेदवार पाठवणार असू आणि जरी आपण राजकीय पद्धतीने लढायचा निर्णय घेतला असता तरी याच्यामध्ये पण आपल्या सर्वांसमोर दोन लोक आहेत आणि आपल्याला दोन गट दिसतात याच्यामध्ये एक गट दिसतो तो गट आपल्याला जाताना दिसतो सत्ते बरोबर आणि दुसरा गट आपल्याला दिसतो तो गट जाताना दिसतो आपल्याला समाजाबरोबर परत समजून घ्या एक गट जातो सत्तेबरोबर आणि दुसरा गट जातो समाजाबरोबर आणि सत्ते बरोबर गेलेला गट तुम्हाला सत्तेच्या जवळ मोठू शकतो पण तो समाजाचा उद्धार करू शकतो का समाजाचा विकास करू शकतो का ह्याच्याबद्दल आपण एक महत्वाचा प्रश्न चिन्ह उपस्थित केलं पाहिजे आणि दुसऱ्या बाजूला आपल्याला हा एक माणूस दिसतो जो समाजाबरोबर उभा आहे समाजाच्या प्रत्येक सुख मध्ये उभा राहतो समाजावरती कुठलीही पिढा आली तर तो उभा राहतो समाजावरती कोणताही अत्याचार झाला तर तो उभा राहतो आणि स्वतः निवडून येऊ का नेऊ समाजातले प्रतिनिधी कसे निवडून जातील याच्यासाठी पूर्ण प्रयत्न करतो तर आता मला सांगा या दोन पर्यायांपैकी आपल्याला कुठला निवडायचा आहे समाजाबरोबर जाणारा का सत्ते बरोबर जाणारा परत एकदा सांगा समाजाबरोबर जाणारा आणि असेच आपल्या बरोबर समाजाबरोबर जाणारे दोन महत्वाचे नेते आपल्या सर्वांसोबत उभे अरुण आणि महत्वाचं पुस्तक छापलेले आणि सगळ्यांना वाटले हे पुस्तक आपण चालण तर प्रत्येक मायक्रो ओबीसी साठी प्रत्येक भटक्या विमुक्तासाठी या महाराष्ट्र शासनाने आणि भारत सरकारनी कोणत्या कोणत्या सवलती उभ्या केल्या कोणत्या कोणत्या स्कीम उभ्या केल्यात कोणत्या कोणत्या सवलती उभ्या केल्या योजना उभ्या ह्याची माहिती देऊन प्रत्येक माणसापर्यंत ते स्कीम्स पोहोचून त्याची माहिती देऊन त्याचा फायदा करून त्याचा विकास करण्याचं काम इकडे चालू आहे आणि आपण सर्वांनी ह्याच्याकडे खास करून महत्व देव अशी मी आपल्या सर्वांना विनंती केली आणि परत एकदा मी महत्वाच्या मुद्द्याकडे की सत्ते बरोबर जाणं आणि समाजाबरोबर जाणं ह्याच्यामध्ये खूप फरक असतो समाजाबरोबर राहणारा माणूस कोणत्याही परिस्थितीत समाजाला सोडत नाही आणि सत्ते बरोबर जाणारा माणूस कोणतीही परिस्थिती आली समाजावरती तरी तो सत्तेला सोडतो आणि ह्याच पद्धतीने मित्रांनो आपल्याला काही गोष्टी समजून घेतल्या पाहिजे की जेव्हा जेव्हा भटक्या विमुक्तांवरती जेव्हा जेव्हा मायक्रो ओबीसीवरती जेव्हा जेव्हा ओबीसीवरती वंचितांवरती कोणताही संकट आलंय कोणताही अत्याचार झालाय तेव्हा एक पक्ष आज आमपणे उभा राहिलाय आणि तो पक्ष म्हणजे वंचित बहुजन आघाडी दोन हजार अठरा मध्ये जालन्यामध्ये गोसावी समाजाच्या दोन तरुणांना जमिनीच्या भांडणावरती मॉब लिंचिंग करण्यात आलं होत तेव्हा सर्वात पहिला आवाज उठवणारा पक्ष होता वंचित बहुजन आघाडी आपल्याच अहमदनगर जिल्ह्यामध्ये श्रीरामपूर इथे कबूतर चोरीसाठी चार टक्के विमुक्त पोरांना मारलं होतं त्यांना बांबू वरती उलट टांगलं होतं त्यांना त्यांच्या पायाला चटके देण्यात आले होते त्यांच्या अंगावर ती लगवी आली होती त्या गुन्हेगाराच्या घरात घुसून त्याला बाहेर काढणारी लोक ही वंचित बहुजन आघाडीची लोक होती आणि त्याच्या पुढच्या दिवशी रावरी ते बाळासाहेब आंबेडकर यांची चंगी सभा अरुणाभा आणि किसन सर यांनी लावली होती आणि ही ताकद तुम्हाला वंचित बहुजन आघाडीमध्ये ती आम्हाला सत्तेबरोबर जाण्यापेक्षा समाजाचा विकास करण्यामध्ये इंटरेस्ट या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये अठ्ठेचाळीस मतदारसंघ आहेत महाराष्ट्रामध्ये अठ्ठेचाळीस मतदारसंघांपैकी तेवीस ठिकाणी मायक्रो ओबीसी उभे केले होते वंचित बहुजन आघाडीने त्या विधानसभा मध्ये अठरा टक्के आज आपण मायक्रो ओबीसीची संख्या बघितली तर ती टक्के म्हणून जास्त नाही द्यायचा पण अठरा टक्के संख्येदारी देणारे हा पक्ष वंचित बहुजन आघाडी होता आणि त्याच्या महत्वाचं जर आपण बघितलं तर बीड हिंगोली इकडे मायक्रो ओबीसी समाजाची लोक जेव्हा उभी राहतात तेव्हा दोन किंवा दीड लाखाच्या कमी मत नाही आणि जाताना मित्रांनो मी आपल्या सर्वांसमोर एकच महत्वाचा मुद्दा आहे की आपल्याला एक खूप महत्वाची केस आता या महाराष्ट्रामध्ये दिसलेली आहे ती म्हणजे सोमनाथ सूर्यवंशी आपल्याला सोमनाथ सूर्यवंशी जी केस माहिती असेल माहिती सर्वांना हो आपल्या सर्वांना माहितीये की आखं पोलीस प्रशासन समोर आलं यंत्रणा एकत्र आलेली आणि त्यांनी सोमनाथ सूर्यवंशींच्या आईवरती दबाव टाकला होता केस मागे पण सोमनाथ सूर्यवंशींच्या आई कुठल्याही दबावाला मागे घातल्या नाही दबावाला घाबरल्या नाही कुठल्याही आमिषाला बळी नाही पडल्या आणि त्यांनी जिद्दीनी ती केस लावून धरली आणि ती केस बाळासाहेब आंबेडकरांनी औरंगाबादच्या खंडपीठात आणि दिल्लीच्या सर्वोच्च न्यायालयामध्ये जिंकून आणली आणि तिकडे जाऊन आपण या आणि त्याच पद्धतीने पोलीस प्रशासनाला बाळासाहेब आंबेडकरांनी उच्च न्यायालयामध्ये जाऊन झुकायला लावले ही परिस्थिती आपल्या सर्वांकड पण मित्रांनो हेच चालू असताना आपण एक गोष्ट समजून घ्या की सोमनाथ सौर्यवंशींच्या न्यायासाठी बऱ्याच पक्षांनी भूमिका घेतल्या बऱ्याच लोकांनी आंदोलन केली तेथले एक ज्येष्ठ नेते राहुल गांधी ते घेऊन परभणीमध्ये येतात आणि म्हणतात सोमनाथ सूर्यवंशी हे दलित होते आता तुम्ही मला सांगा सोमनाथ सूर्यवंशी हे दलित होते का नाही ना। सोमनाथ सूर्यवंशी आंबेडकरवादी नक्की होते पण सोमनाथ सूर्यवंशी हे दलित नव्हते ते वडा समाजातले होते आणि जेव्हा राहुल गांधी सारखे काँग्रेसचे राष्ट्रवादीचे महाविकास आघाडीचे ज्येष्ठ नेते येऊन सोमनाथ सुरेवाची सारख्या आंबेडकरवादी बहुजन कार्यकर्त्याला दलित म्हणतात तेव्हा ते भट्ट्या विमुक्त नेत्याचा अपमान करतात भटक्या भट्ट्या विमुक्त चळवळींनी बाबासाहेबांना स्वीकारलेल्याचा अपमान करताय भट्ट्या विमुक्त चळवळीनी आंबेडकरवादी भूमिका घेतल्याचा अपमान करतायत आणि खास करून महत्वाचं त्या आंबेडकर चळवळीतल्या बहुजनांचा अपमान करतात आणि ते कोणत्याही परिस्थितीत आपण खपून घेणार नाही हे आपण सर्वांनी समजून घेतलं आणि जाता जाता मला आपल्या सर्वांना एवढंच म्हणायचंय की आपल्या सर्वांना एकतीस ऑगस्ट त्या विमुक्त दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि आपण सर्व फक्त महाराष्ट्र सरकारला आपण सर्व एकून एक, एक, एक निरोप देऊ देता की नाही देता त्यांना फक्त एकच निरोप देऊ आता फक्त तुम्ही एक दिवस आमच्या नावावर केलेला आहे पुढे जाऊन अख्खं वर्ष आम्ही आमच्या नावावर केल्याशिवाय के राहणार नाही एवढं म्हणून समजा